सिंह राशी, देवीच्या गुप्त भेटीमुळे होणार जीवनात महास्फोट. रात्र म्हणजे विश्रांतीचा काळ असतो असं आपण नेहमी मानतो, पण सिंह राशीच्या लोकांसाठी प्रत्येक रात्र एक गूढ भेट घेऊन येते. एक अदृश्य देवी त्यांच्या घराच्या उंबरठ्यावर पाऊल टाकते. ती काही मागते. म्हणूनच सिंह राशीच्या जीवनात रात्र ही फक्त विश्रांतीची नाही, तर एक पवित्र संवादाची संधी आहे. सिंह राशी हे स्वाभाविक नेते असतात, त्यांचा आत्मा तेजस्वी असतो, पण कधी कधी या तेजाला विनम्रतेची आणि आत्मचिंतनाची गरज असते. देवी दररोज रात्री या तेजस्वी सिंहांशी संवाद साधते, थोड्या शब्दांत पण खोल अर्थाने. या संवादाला समजून घेणं आणि तिच्या मागण्यांनुसार स्वतः बदल करणं हे सिंह राशीच्या जीवनाचा संपूर्ण प्रवास बदलू शकतं. देवी काहीतरी मागते. ती मागते आहे तुमचं सर्वात मौल्यवान काहीतरी, आणि ते दिलं तर सिंह राशीला आयुष्यात अशी दैवी कृपा मिळते जी सर्व संकटांवर मात करते. रोज रात्री येणारी देवी ती कोण आहे? सिंह राशीच्या आयुष्यात येणारी ही देवी कोण आहे? ती केवळ देवी दुर्गा, लक्ष्मी किंवा सरस्वती नाही. ती आहे तुमच्या आत दडलेल्या दैवी शक्तीचा एक अंश, जो तुमच्याशी संवाद साधतोय. कधी कधी ही देवी एखाद्या स्वप्नात प्रकट होते, कधी अचानक घरातल्या गंधात जाणवते, कधी घरातल्या एखाद्या दिव्यातून तिची उष्णता जाणवते. ती देवी म्हणजे संरक्षण करणारी शक्ती, जागृती घडवणारी ऊर्जा, परमप्रेम देणारी माता. सिंह राशीच्या लोकांच्या घरात ही देवी खऱ्या अर्थाने प्रवेश करते, कारण त्यांच्यात एक नैसर्गिक तेज आहे ज्याला ती वाढवू इच्छिते. पण प्रश्न असा आहे, ती रोज येते तरी का? कारण सिंह राशीला दिलेली जबाबदारी खूप मोठी आहे. स्वतःचं जीवन तेजस्वी करण्यासोबतच इतरांचंही जीवन प्रकाशित करायचं आहे. देवी हे लक्षात आणून देते की सिंह राशीला फक्त राजा होऊन चालणार नाही, तर सेवक राजा व्हावं लागेल, जो स्वतःचा अहंग विसरून जगासाठी प्रकाश देतो. देवी काय मागते आहे? देवी दररोज येते आणि सिंह राशीच्या हृदयातून काही मागते. ती सोनं, पैसा, अडका, वस्तू वगैरे मागत नाही. ती मागते आहे आतली शुद्धता. ती मागते अहंकाराचं विसर्जन. सिंह राशीचा सर्वात मोठा बंधन म्हणजे त्यांचा स्वाभिमान आणि कधी कधी वाढलेला अहंकार. देवी म्हणते, माझ्या प्रिय सिंहा, स्वतःला मोठं समजणं सोड आणि स्वतःला माझं साधन समज. प्रेम वाढवणं, ज्यांच्यावर राग येतो, द्वेष वाटतो, त्यांच्या दिशेनेही प्रेमाचा किरण सोडायला शिक. क्षमतेची वाढ, ज्यांनी तुम्हाला दुखावलंय त्यांना मनापासून माफ कर. निस्वार्थ सेवा, कोणतेही गणित न लावता, कोणत्याही अपेक्षेशिवाय काहीतरी छोटं पण प्रेमळ कार्य कर. आत्मिक शुद्धीकरण, रोज स्वतःच्या आत डोकाव, कोणत्या भावना अजूनही तुमचं हृदय अडवून ठेवतात त्यांचं निर्मूलन कर. ती फक्त इतकंच मागते, तुमचं एक शुद्ध, प्रेमळ, निस्वार्थ हृदय. सिंह राशीच्या जीवनात देवीच्या मागण्यांचा प्रभाव. देवी रोज जेव्हा तुमच्याकडून आतल्या स्वच्छतेची मागणी करते, तेव्हा तिचं उद्दिष्ट फक्त व्यक्तिगत बदल नाहीये.
ती सिंह राशीच्या संपूर्ण आयुष्याची दिशा बदलू पाहते. एक. आत्मविश्वासाचा नवा जन्म. ज्यावेळी सिंह राशीचा व्यक्ती अहंकार विसरतो आणि निखळ प्रेमाने कार्य करतो, तेव्हा त्याचा आत्मविश्वास देवतेच्या आशीर्वादाने दहा पटींनी वाढतो. हा आत्मविश्वास घमेंडीतून येत नाही, तर दैवी मार्गदर्शनातून प्रकटतो. दोन. अडथळ्यांचा सहज नाश. जे अडथळे आजवर सिंह राशीच्या आयुष्यात संकट बनून उभे राहिले होते, ते देवीच्या कृपेने गळून पडतात. कारण देवी स्वतः मार्गातील काटे काढते, जेव्हा सिंह आपलं अंतःकरण शुद्ध करतो. तीन. भाग्याचा अचानक उदय. एका रात्रीत जीवन बदलल्याचे अनुभव सिंह राशीला येतात. अचानक मोठ्या संधी, प्रतिष्ठा, आर्थिक लाभ किंवा अद्भुत संबंध प्रकट होतात. हे सर्व देवीचा आशीर्वाद असतो. चार. रक्षण आणि अदृश्य शक्तींची मदत. देवी फक्त वरचं सुख देत नाही, तर अदृश्य संकटांपासून सिंह राशीचं संरक्षणही करते, ज्यांची चाहूलही लागत नाही. स्वतःही कळत नाही, पण एका अदृश्य कवचात सिंह राशी झाकली जाते. सिंह राशीने देवीला काय द्यायला हवं? देवी काही वस्तू मागत नाही, तिचं मागणं गहन आणि हळवं आहे. ती तुम्हाला देणं शिकवते, जे संपूर्ण जीवन बदलू शकतं. एक. स्वच्छ मन. प्रत्येक दिवशी मनात येणारे राग, तक्रारी, ईर्ष्या, द्वेष हे ओळखा आणि सोडा. स्वच्छ मन म्हणजे देवीला खुलं दरवाजा देणं. टीप: रात्री झोपण्यापूर्वी स्वतःला एकच प्रश्न विचारा, आज मी कुठे प्रेम कमी केलं? दोन. नम्रता आणि आभार. जिथे सिंह राशीचा स्वाभिमान आडवा येतो, तिथे नम्रता आणा. ज्या गोष्टी मिळाल्या आहेत त्याबद्दल रोज देवीचे मनःपूर्वक आभार माना. टीप: रोज रात्री मनात म्हणा, देवी माते, तुझ्या आशीर्वादासाठी मी कृतज्ञ आहे. तीन. नित्यकाळ पूजा किंवा ध्यान. दररोज फक्त पाच मिनिटे देवीसमोर बसून प्रार्थना करा किंवा फक्त शांत चित्ताने तिची उपस्थिती अनुभवा. टीप: ध्यान करताना स्वतःच्या हृदयात एक तेजस्वी कमळ फुलताना पहा. चार. दान. अन्न, वस्त्र, शिक्षण. देवीला भेट द्यायची असेल तर एखाद्या गरजूला अन्नदान करा. गरजूंना कपडे द्या. एखाद्याच्या शिक्षणाला हातभार लावा. यामुळे सिंह राशीचं भाग्य प्रचंड वेगाने उंचावते. टीप: हे सर्व दान गुप्तपणे करा, फक्त देवी जाणील. कोणत्या विशेष काळात देवी येते? सिंह राशीच्या घरात देवी रात्री येते, पण काही विशिष्ट वेळा असतात ज्या अधिक पवित्र असतात. पौर्णिमा, पूर्ण चंद्राच्या रात्री देवीची उपस्थिती अधिक गडद आणि स्पष्ट असते. या रात्री मनातली प्रत्येक प्रार्थना लवकर पोचते. अमावस्या, गडद रात्री, जिथे प्रकाश कमी असतो, तिथे देवी अधिक अंतर्यामी संवाद साधते. या रात्री विशेषतः नवे संकल्प करा. विशिष्ट नक्षत्र रात्र, विशेषतः मघा नक्षत्र, सिंह राशीचं मुख्य नक्षत्र, पूर्व फाल्गुनी नक्षत्र, उत्तरा फाल्गुनी नक्षत्र, या रात्री देवीचा आशीर्वाद मिळवायला खूप योग्य असतो.
ब्राह्ममुहूर्त आणि मध्यरात्र. ब्राह्ममुहूर्त सकाळी चार ते पाच दरम्यान हे देवीशी संवाद साधण्याचं सर्वोच्च वेळ आहे. मध्यरात्री बारा ते एक या वेळेत मनात शांत प्रार्थना केली तर देवीचं अदृश्य आलिंगन जाणवतं. सिंह राशीच्या भाग्योदयाचा गुप्त मंत्र. देवी रोज काहीतरी मागते, पण जर तुम्ही तिची खरी इच्छा समजली तर सिंह राशीच्या जीवनात चमत्कारी भाग्योदय होतो. हा गुप्त मंत्र म्हणजे स्वतःच्या प्रकाशाने इतरांचं अंधार दूर करा. होय, देवी सिंह राशीला सांगते, तुमच्या तेजाने फक्त स्वतःसाठी नव्हे तर इतरांसाठीही उजळा. ज्यावेळी सिंह आपल्या सामर्थ्याचा उपयोग इतरांना मदत करण्यासाठी करतो तेव्हा त्याचं भाग्य दहा पटींनी वाढतं. विशेष मंत्र रोज रात्री म्हणायचा, ओम जयती तेजस्विन्यै नमः, ओम जय हो त्या तेजस्विनी देवीला. हा मंत्र उच्चारताच सिंह राशीच्या आजूबाजूला अदृश्य तेजाचा कवच तयार होतं. देवीसाठी खास उपाय. तुम्ही रोज रात्री देवीला हे साधं पण प्रभावी उपाय दिले तर ती तुमचं संपूर्ण आयुष्य नव्याने फुलवते. एक. झोपण्याआधी दीप लावा. एका छोट्या पणतीत तूप घालून दिवा लावा आणि म्हणावं, हे देवी, तुझ्या प्रकाशाने माझं आणि जगाचं रक्षण होवो. हे करताच घरात सकारात्मक ऊर्जा पसरते. दोन. चंद्रप्रार्थना करा. चंद्राकडे पाहून मनातल्या मनात असं म्हणा, जसा तू सर्वांवर शांतता पसरवतोस तशीच शांतता माझ्या जीवनात यावी. देवीचा आशीर्वाद चंद्रकिरणांमध्ये मिसळून तुमच्यावर बरसतो. तीन. सिंह राजयोग व्रत. महिन्यातून एकदा, विशेषतः पौर्णिमेला फक्त फळ किंवा दूध घेऊन उपवास ठेवा. हे व्रत सिंह राशीला नवीन उंचीवर घेऊन जातं. टीप: यामध्ये अहंकार त्याग करणं सर्वात महत्त्वाचं आहे. चार. गरीब मुलांना गोडधोड द्या. गरजू मुलांना एखादं गोड पदार्थ देणं देवीच्या दृष्टीनं अत्यंत पवित्र कर्म मानलं जातं. यामुळे सिंह राशीच्या जीवनात अनपेक्षित आनंद येतो. सिंह राशीच्या लोकांचे खरे अनुभव. अनुभव एक. गडद काळातून तेजाकडे. एका सिंह राशीच्या तरुणाला आयुष्यात अनेक अपयश येत होती. रोज रात्री फक्त दोन मिनिटं देवीसमोर शांत बसण्याचा संकल्प केला. पूर्णांक सहा दशांश महिन्यांत त्याचं जीवन पूर्ण बदललं. नवी नोकरी, नवीन घर, आत्मविश्वासाचा प्रचंड वाढ. अनुभव दोन. अपमानातून सन्मानापर्यंतचा प्रवास. एका सिंह राशीच्या स्त्रीला अनेक वर्षे घरात कमी लेखलं जात होतं. तिने देवीच्या मंत्राचा जप सुरू केला. काही महिन्यांत तिची सन्मानाने ओळख वाढली आणि ती स्वतःचा व्यवसाय सुरू करू शकली. अनुभव तीन. आरोग्यातील चमत्कार. एक वृद्ध सिंह राशीचा गृहस्थ आजाराने खचला होता. रोज ओम जयती तेजस्विन्यै नमः हा मंत्र म्हणत झोपायचा. त्यांच्या आरोग्यात अद्भुत सुधारणा झाली. डॉक्टरही आश्चर्यचकित झाले. शेवटचा संदेश. सिंह राशीचा दैवी प्रवास. सिंह राशी म्हणजे तेजाचा आणि प्रेमाचा संगम. देवी दररोज रात्री तुमच्याकडे फक्त स्वच्छ अंतःकरण, नम्रतेची भेट आणि प्रेमाचे दान मागते.
जर तुम्ही तिच्या या अदृश्य मागण्या पूर्ण केल्या तर तुमचं आयुष्य केवळ यशाचं नसणार, तर त्याहूनही मोठं एक दिव्य यशस्वी प्रवास बनेल. तुमचं तेज केवळ स्वतःपुरतं मर्यादित राहणार नाही, तर अख्ख्या जगाला उजळवेल आणि याच क्षणी देवी तुम्हाला आपल्या हृदयाशी घट कवटाळेल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जयश्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.